मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव आदत मैदानात. आज मोठं इथं मैदान भरलेलं आहे. आज पाहूया कोणकोणती बैल दाखल झाली आणि कोणकोणते पैरे आहेत. बाया नमस्कार. आज कुठला बैल आणला? त्यांचा आहे का? कुठला हो?
देवा आणला.
देवा. हे कुठल्या गावचं वासरू आहे? ढवळचं आहे होय. आज कोणा संग पायरा केला?
नाशिकचा बैल.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठला बैल आणला आज?
जॉर्डन.
हा, तर जॉर्डन. कुठल्या गावचा हो?
काढणे बागलवाडी.
कागणे बागडवाडीकरांचा.
पाटण.
होय. आज पायरा कुणा संग केला?
पैरा ह्याचा नांदवळचा बाजीगर आहे.
नांदवळचा बाजीगर. पहिल्यांदाच का?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
वासराचं फायनल झालंय का हो कुठलं?
नाही अजून.
नाही झालं?
नाही.
कुठल्या खांदी पळते?
दुई खांदी बोलतो.
दुई खांदी. शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव बैलाचं?
सोन्या 50.
कुठल्या गावचा हो सोन्या?
औरंगाबाद.
औरंगाबादचं सोन्या. आज कुणा संग केलं नियोजन त्याचं?
घरचीच गाडी पळते.
या वासरा संघ?
हा.
काय नाव ह्याचं?
बिबट्या.
बिबट्या. त्या बैलाच किती फायनल झाला आतापर्यंत?
बैलाचं फायनल नाही झालं, आमच्याकडेच आम्ही जोड गाड्यामध्ये पळतो.
होय.
पहिल्यांदा इथं आलो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठल्या गावून आलाय?
मावळ.
मावळ. आज कुठली बैल आणली?
विराट, मोठा विराट, बारका विराट.
ह्यो मोठा विराट आणि बारका विराट. विराट 41 41 आहे ना?
हो.
त्याची शिंग कापली का हो जरा?
हो.
त्याच्यामुळे ओळखून ना झाला. आज कुणाबर केले पायरा?
घरची गाडी पळणार आहे.
हीच गाडी पाहणार हा? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फडकीचा बाईजा पण दाखल झालाय. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा संग लावलं नियोजन?
आज राणा आहे मावळातला.
मावळमधला राणा. नवीन नियोजन आहे मग आज.
हो, नवीन नियोजन.
आज बैल दिवसात लय दिवसात बैल बाहेर काढला.
हा, जरा आजारी होता.
होय, चालतंय.
छाती बितीत भरला.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, करंजेपूलचा बाजी पण दाखल झालाय. भया नमस्कार.
नमस्कार.
आज बाजीचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
वैद बो कदम यांची नवीन खरेदी नाही का बाजी?
बाजी बाजीराव.
त्यांच्या.
बाजीराव वासराबर.
हा.
आता चांगलं स्पीड लावलंय बाईला ना?
चांगली गती लावली आता.
अंगापूरच्या मैदानात एक नंबर बैल पळाला.
हा.
आहे ना? 2 नंबरला गाडी उतरली पण सुंदर उतरले.
हो, टाकाटाकीत मार खाल्ला. चांगला पळला.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठली बैल आणली आज?
हो का? सरजा. सरजा कुठल्या खांदी पळतोय? दुई खांदी. बाहेर नाही का आतनं? आतनं पळतोय. आज नियोजन कोणाबर लावलं मग त्याचं?
कटगुणचं ठीक आहे.
कडगुणचा चिक्या आहे. चालतं, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मानगर पारगावकरांचं वादळ पण मैदानात दाखल झालंय. दादा नमस्कार. आज वादळाचं नियोजन कुणाबर केलं? यांनी केलंय का?
शास्त्री बरे.
कुठला हो शास्त्री?
करंजेपूल.
करंजेपूलचा शास्त्री. नवीनच केलंय का आज नियोजन? ह्याच्या आधी नाही पळाली गाडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू मैदानात दाखल झाले. काय नाव आहे ह्याचं? बायजाव. ड्रायव्हर आज बसलाय तुम्ही, गाडी बसताय काय त्याच्या?
ड्रायव्हर आज दोन आहेत त्याला.
खरंच होय?
हा.
मग तुम्ही गटाला हाणणार का सीमेला?
तसं नसतं आमचं, काय परसान आहे आमचं आज.
पर्स ड्रायव्हर आहे ती. होय.
काय कुणी बी हाणन.
काय नाव आहे ह्या वासराचं?
बाईजा.
बायजा. आज पायऱ्याचं कोणासंग केलंय मग?
गजन दोन्ही.
गजा आहे.
4x4.
पहिल्यांदाच असेल.
हा, पहिलेच मैदान. मागच्या दोस्त मैदानात वासरा तिसरा आहे. पहिल्या मैदानात सीमेला 19-20 मध्ये मार खाल्ला.
हा, फायनलला बी राहिले.
आणि बरडमध्ये एक नंबर केला दुसऱ्या मैदानात. आणि तिसरंच मैदानात.
हा, चांगलं पळत ड्रायव्हर, शुभेच्छा. मित्रांनो, देवराष्ट्राचे बुलेट पण मैदानात दाखल झाली. आज कुणासंग नियोजन लावलंय?
भद्रा.
हा, भद्रा.
भद्रा भद्रा.
कुठल्या गावचा?
कोरेगावचा.
कोरेगावचा भद्रा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कळंबीचा शंभू पण मैदानात दाखल झालेला आहे. पहिला नमस्कार. आज कोणासंग नियोजन लावलं?
आज आपले जोडदार आहेत येवल्यात, त्यांचा माऊली बोलावलाय परवा दिवशी त्यांना.
हा होय, माऊली. ही वासरू का?
हा, घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आहे. आज चांगलं नियोजन केलं आज, नवीन नियोजन. वासरू काय बिनजोडला पाहिलं का? होय, इकडं पहिल्यांदाच आहे पहिलवान म्हणे. कुठल्या खांदी पळतं?
दोन्ही खाली बाहेरून.
दोन्ही खांदी बाहेर. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. काय बैलाच नाव आपल्या? गब्बर. कुठल्या गावचा गब्बर?
खोपी खेडशो.
होय. आज कुणा संग नियोजन लावलं?
नियोजन आता पळताना दिसेल.
मैदान
होय, लपून नियोजन आहे म्हणजे आज जुन्यातल्या गत.
हा हा,
इकडं किती मैदान झाली वासराची?
दुसरंच मैदान आहे माझं.
दुसरंच आहे. कुठल्या खांदी पळते?
उजव्या खाली.
उजवी खांदी. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल पण मैदानात दाखल झालाय. पहिलवान नमस्कार. आज कुणा संग नियोजन लावले?
आज ती शिवाजीनगरचा शूटर.
होय, पहिल्यांदाच
नाही, पहिला पळली नव्हती का?
पळावली?
हो, राहिली होती तिथे.
कुठं?
चोराटला.
सोराडला. किती नंबर झालेला तेव्हा?
3 नंबर झाला.
चांगली पळती मग गाडी.
हो, गाडी पळते चांगली.
तो डावीन आणि ते उजवीन.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा सर्जा पण दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासंग नियोजन केले?
माहिती.
कुठला हो माहिती?
संदीप माळी.
होय, आज पहिल्यांदाच नियोजन. आता सगळी बैलाचे नियोजन नवीन नवीन आहेत ना, सगळ्यांना आता बैल द्यायला लागणार. नंबरात बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोणेगावकरांचा भुंगा मैदानात दाखल झालाय. दादा नमस्कार. आज कुणासंग भुंगाचं नियोजन केलं?
फलटणचं बैल.
फलटणचं आहे. नवीन नियोजन केलंय काय आज?
नाही, रात्री पायरा कॅन्सल झाला, त्यामुळे अचानक नवीन नियोजन केलं.
होय, आज मैदान भरले का बऱ्यापैकी?
चांगलं नियोजन बी चांगलं.
चांगलं आहे ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. काय नाव आहे बैलाचं? निशान. कुठल्या गावचा निशान हो? मांढरदेवी. आज कुणा संग पायरा आहे त्याचा?
वडूज मधला हरण्या.
वडूज मधला हरण्या. कुठल्या खांदी पळतोय हा?
दुई खाली पळतो.
होय, फायनल झालाय का?
फायनल नाही.
नाही. चालतंय,
गट पास सर.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन पण मैदानात दाखल झालाय आणि ही पण वासुरी त्यांचं आहे. याचं नाव काय हो? रुद्रा. रुद्रा. आज अर्जुन संग कुठला पायरा केलाय मग?
आज अर्जुन सोबत.
कॉकटेल आहे.
हो.
ती गाडी पाहिली ना आधी? ती गाडी आधी पळाली का?
पळेल.
नंबर झालेला?
हो, 2 नंबर.
गाडीला लय स्पीड लागते ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठल्या गावाहून आलाय?
वांगी.
वांगी. आज कुठला बैल आणला?
महबूब आणले.
मेहबूब. वांगीचा बैल आहे.
हो.
आज कुणा संग मेहबूबचं नियोजन केले हो?
जावेद भाईंचा सरजा.
चांगले नियोजन केले आज, है ना? सरजान अंगापुरात एक नंबर केला त्या दिवशी.
हो हो.
पहिली गाडी पाहिली काही?
नाही, आज पहिल्यांदाच.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय. काय नाव आहे त्याचं?
सुंदर.
सुंदर होय.
हो.
कुठल्या गावचा?
करमाळा.
करमाळ्याचा सुंदर.
हो.
आज पायरा कोणा संग केलाय?
पायरा भुंगा आहे.
भोंगा संघ.
हो.
मोठा पायरा केलाय.
मोठा आहे.
वासरू तुमचं बी पळत असेल चांगलं.
ओपन मध्ये एक नंबर केला आहे.
होय, चांगलं आहे मग.
हो.
उजवीनं पळतं का डावीनं?
दोन्ही खांदी कुठं बी.
कुठनं बी. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार. कुठल्या गावानं आलाय?
वाठार
आज कुठला बैल आणला?
रुद्रा 555.
500 रुद्रा 555. आज कोणा संग नियोजन केलं व्हायचं?
वरकरांचा सिकंदर.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडूजकरांचा महाकाल पण दाखल झालाय, पक्ष पण दाखल झालाय. आज कुणा संग नियोजन केलंय? पायरा मालकाने केलंय होय? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लखन पण मैदानात दाखल झालाय. बाय नमस्कार. आज कुणा संग लखनचं नियोजन लावलं?
आज सुनील मोरे यांच्या पंडावर.
हा? सुनील मोरे पेडगावकर समालोचक. होय, पहिल्यांदाच असेल नियोजन. शुभेच्छा तुम्हाला.